आणि आता थेट जाऊयात भाऊसाहेब आंधळकर वैराग येथील समस्यांवर बोलतायत.
जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय. या संतनाथ नगरीमध्ये वैरागचं वैभव आपले सर्वसर्वा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं या ठिकाणी संपूर्ण गावातील नेते मंडळी, संपूर्ण गावकरी यांचं हे स्वप्न त्यांनीच साकार केलेलं या ठिकाणी आपल्याला माहिती आहे. पुतळा बसवल्यानंतर आपल्यावरती काय या ठिकाणी प्रसंग उद्भवला, गुन्हे दाखल केले, लाठीचार्ज झाला आणि त्यानंतर पळापळी झाली, सर्व निघून गेले, फोन बंद केले. त्यावेळेला आम्हाला समजलं, SRPच्या गाड्या बोलवल्या, पोलीस बंदोबस्त बोलवला, छत्रपतींचा पुतळा इतर ठिकाणी लातूर, पंढरपूर वगैरे काढला गेलेला होता. त्यावेळेला 6 SRP गाड्या, पोलीस बंदोबस्त सगळा बोलवला गेलेला होता. दीपक भैया आणि सगळे गावातले शिवप्रेमी सगळे या ठिकाणी रात्रभर बसले. आम्ही पुतळा त्यावेळेला हलवू दिला नाही. प्रशासनाला या ठिकाणी मुख्यमंत्र्याला फोन केला आणि तो केल्यानंतर 6 SRP गाड्या पूर्ण बंदोबस्त परत पाठवण्यात आला. आपण दुसऱ्या दिवशी बघितलं तर ह्याची परवानगी मागण्याचा अर्जसुद्धा या ठिकाणी नव्हता. पूर्वी सगळेच रावसाहेब निंबाळकर असतील, बाकी सगळी मंडळी, संतोषजी असतील, निरंजन भूमकर असतील, मकरंद मालक असतील, ही सगळी मंडळी, कुणी नाव राहिलं तर सावंत असतील, या सगळ्यांनी प्रयत्न करून हा पुतळा बसवला होता. पुतळा काढायचा प्रयत्न केला, आम्ही तो काढू दिला नाही. त्यावेळेच्या प्रशासनाला या ठिकाणी फोन करून ते थांबवण्यात आलं. SRP गाड्या, पोलीस बंदोबस्त परत पाठवण्यात आला. दुसऱ्या दिवशी आम्ही वैराग ह्याच्यामध्ये बसलो असताना शिवस्मारक समितीचं रजिस्ट्रेशन नव्हतं, ते रजिस्ट्रेशन करून गेलं. कोरोनाचा काळ होता, सगळे आम्ही एकत्र आलो आणि त्या 19 परवानग्या या ठिकाणी आम्ही विविध ह्याच्या माध्यमातून ह्या काढण्यात आल्या. PWD अनेक अडचणी आल्या, अनेक प्रसंग आले, परंतु या ठिकाणी आम्ही कंपाऊंड करून घेतलं, या ठिकाणी पुतळ्याचे आच्छादन केलं आणि पोलिसाला सांगितलं की आम्ही परवानगी कायदेशीर मिळाल्याशिवाय आम्ही पुतळ्याचं अनावरण करणार नाही. आजही शिवस्मारक समितीचा अध्यक्ष या नात्याने मी इथं तुमच्या सेवेमध्ये, छत्रपतींच्या सेवेमध्ये हा मावळा या ठिकाणी आहे. आत्ता मी आमदार खासदारकीला उभा राहिलेलो आहे. प्रेशर कुकर हे माझं चिन्ह आहे. वैरागमध्ये मी गावापर्यंत तुमच्यापर्यंत आत्ता पोचू शकलो नसेल, मला हे माफ करा, कारण 11 तालुके यामध्ये या मतदारसंघात आहेत. मी बार्शीकर, वैरागकर किंवा माझी जनता मला सांभाळून घेईल आणि या ठिकाणी आपल्या भव्य दिव्य असं बाकीचं जे करायचं आहे, डेव्हलपमेंट करायचे आहेत, या ठिकाणचा साखर कारखाना संदर्भात चालू करायचा आहे, श्री रामगिरी सुकर साखर कारखाना चालू करायचा आहे. त्यासाठी माझ्या वैराग आणि आजूबाजूच्या खेड्यातील आणि बार्शीच्या सर्व तमाम जनतेनं या ठिकाणी माझ्या पाठीशी खंबीर उभा राहणं या ठिकाणी गरजेचं आहे. कारण माझं आत्ता सोपल साहेबाबरोबर काही आत्ता वाद नाही आहे, राऊत साहेबांबरोबर आमदारबरोबर वाद नाही आहे, आमच्या बरबलींबरोबर वाद नाही आहे, कारण ते माझे प्रतिस्पर्धी आत्ता नाही आहेत. आणि भविष्यामध्ये सुद्धा तुम्ही दिल्लीला मला पाठवा, हा वैरागकराचा बार्शीकराचा आवाज या ठिकाणी दिल्लीमध्ये घुमावल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी छत्रपती शिवरायांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी दिलेली आहे. त्या संधीचं मी सोनं करतो. तुमचा मतारूपानं मला आशीर्वाद सर्व नेते मंडळींनी द्या, कारण माझं स्थानिक नेत्याशी कुठेही भांडण नाही आहे. त्यामुळं छत्रपती शिवरायाच्या आशीर्वादानं मला ही संधी मिळते, त्या संधीचं मी सोनं करेल. संतनाथ नगरीने मला या ठिकाणी मताच्या रूपानं प्रेशर कुकरवरती 7 तारखेला बटन दाबून प्रचंड मताने मला विजयी करावं एवढीच मी विनंती करतो. जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.